हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आपल्या आवडत्या नवीन सिरीजमध्ये, ज्याचं नाव आहे इंग्रजी वाचन शिका online classes सारखं पण घरच्या घरी. मग काय शिकणार आहोत याचा आपण याच्यामध्ये? तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आपण शिकणार आहोत, अगदी भरपूर अशी प्रॅक्टिस करणार आहोत, भरपूर उदाहरणं घेणार आहोत आपण. त्याच्यामध्येच क्लासवर्क सारखा जे क्लासमध्ये तुम्हाला जे काही काम दिलं जातं, उदाहरण दिले जातात, अभ्यास दिला जातो, तसा आपण अभ्यास देणार आहोत आणि होमवर्क सुद्धा आपण देणार आहोत. थोडक्यात काय, तर तुम्हाला असं वाटेल की खरंच आपण एखादा क्लास लावलाय की काय, आणि आपण तोही घरच्या घरी बसून तुम्ही करणार आहात. तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे पेड करायचे नाही आहेत, काहीच नाही आहे. फक्त ही सिरीज जर तुम्ही व्यवस्थित केली, पॅरेंट्सनी मुलांकडनं व्यवस्थित करून घेतली, तर निश्चितच तुम्हाला वाचता येईल. आजचा आपला डे टू आहे. डे वन ज्यांनी पाहिला नाही जरूर पहा. सो आज डे टू मध्ये आपण पाहणार आहोत बघा, इंग्रजी वाचन करताना सर्वात अवघड भाग कोणता. कधी याचा विचार केलाय का बरं तुम्ही की सर्वात अवघड भाग कोणता आहे? का बरं आम्हाला इंग्रजीचं वाचन बाबा एवढं अवघड जातं? तर याचं अवघड जाण्याचं एक कारण आणि त्याच्यावरचा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. पुन्हा सांगते आहे, बराचसा भाग तुम्ही रिपीट पाहत असाल, रिपीट करत असाल तर असं वाटतं की काय वेगळं सांगणार. आता रीडिंग करत असताना काही बेसिक गोष्टी तर त्याच त्या येणारच आहेत, पण वेगळ्या पद्धतीनं आपण घेणार आहोत. ओके, सो चला बघूया, भरपूर प्रॅक्टिस करूया. म्हणजे हा आजचा भाग बघा, यातला हा वाचनातला हा सगळ्यात अवघड भाग आहे. जे बिगिनर्स आहेत, जे लहान मुलं आहेत, त्यांना हा भाग खूप अवघड जातो. हा आपण पक्का करूया, म्हणजे तुमचं इंग्रजी वाचन तुम्हाला करण्याचा जो पाया लागतो तो अत्यंत मजबूत होईल. चला तर बघूया कोणता असा भाग आहे तो की जो सर्वात अवघड जातो आणि त्याच्यावरचा उपाय काय आहे. तो उपाय पण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा आता फॉर एक्झाम्पल आपण इथे काही चार पाच शब्द घेतलेले आहेत बघा. आता यामधले शब्दाचं जर वाचन तुम्ही करायला गेलात तर जसं की इथं तुम्हाला शब्द दिसेल पहा, पी आर एकत्र तुम्हाला आलेलं दिसेल, तर हा शब्द वाचायला मुलांना अवघड जातो. तसंच बघा इथं एस पी एल. आता हे नेमकं कसं वाचावं? आपण डे वन मध्ये शिकलो ना की आपण प्रत्येक कॉन्सोनंटचे आपण साऊंड शिकलो, आपण स्वराचे नाही शिकलो साऊंड, परंतु कॉन्सोनंटचे शिकलो आणि कॉन्सोनंटचं वाचन कसं करायचं तेही मी तुम्हाला सांगितलं. सो प्रत्येक कॉन्सोनंटचा तुम्हाला आता साऊंड माहिती आहे, नसेल माहिती तर तो भाग पहा कालचा डे वनचा. सो आपण जसं की बघा बी असेल, लेटर बी, त्याचा उच्चार आपण ब करतो. लेटर डी असेल त्याचा उच्चार आपण ड करतो. लेटर जी असेल त्याचा उच्चार आपण ग किंवा ज करतो. सो हे जे साऊंड आहेत ते तुम्हाला पाठ आहे. आता सपोज हे जेव्हा असे शब्द येतात तेव्हा मुलं कसं वाचतात बघा, याला मुलं काय वाचतात, पी ला प, आर ला र, प र, आणि हे पुढचं जर त्यांना वाचायला बऱ्यापैकी जमत असेल तर तर ते या पद्धतीनं वाचतात प रु फ.
परूफ. हा एफ साठी फ घेतात. हा या मेथडनी वाचतात. सो इथे त्यांची मिस्टेक होते. हा पण ते शब्द कसा वाचतात? एस पी एल याचा जर लिखाण करायला सांगितलं त्यांना तर ते असं करतात, एस साठी स, पी साठी प, एल साठी ल, स प ल आणि नंतर हा ऍ आणि हा एस एच साठी येत असेल तर श करतील साऊंड, किंवा हा एस साठी पण स लिहितील आणि हा एच साठी पण ह लिहितील. कारण त्यांना आपण हे सांगितलेलं आहे की प्रत्येक प्रत्येक लेटरचा, प्रत्येक कॉन्सनंटचा आपण उच्चार शिकवलाय. सो त्या उच्चाराच्या मदतीने या प्रकारे ते वाचन करतील. सो इथेच इथेच मिस्टेक होते. आता इथे पण बघा, बी एल ला याच पद्धतीने मुलं वाचतात. सो बी एल वाचत असताना ते ब वाचतील आणि ते ल वाचतील. इथं टी आर वाचत असताना ते काय वाचतात? ट र. त्यानंतर इथं स आणि टी साठी ट. सो या पद्धतीनं ते वाचन करतात. But this is wrong, totally wrong. हे काय आहे? हे पूर्णपणे रॉंग आहे. सो या पद्धतीनं वाचन करत नसतात. मग हाच आहे तो अवघड भाग. आणि हे शब्द काही कुठे येतात? सुरुवातीलाच येतात का शेवटी येतात का मध्ये येतात का कुठे येतात? तर ते कुठेही आले तरी आपल्याला ते वाचता येतील. ओके, सो त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर मी तुमच्याकडनं काही अभ्यास करून घेणार आहे. सो आपण भरपूर उदाहरणं पाहणार आहोत. त्याच्या मदतीनं आज जर हा तुम्ही भाग केला तर सपोज समजायचं तुम्ही की तुमचं बेसिक पक्कच झालं समजायचं, कारण कॉन्सोनंट साऊंड तुमचे अर्धे क्लिअर झाले की पुन्हा राहतात फक्त वॉवल साऊंड, स्वरांचे उच्चार. मग स्वरांचे उच्चार तुम्ही पाच स्वरांचे उच्चार शिकलेत की मग तुम्हाला इंग्रजी जवळपास ऐंशी टक्के इंग्रजी तुम्हाला वाचता येतो. सो हा भाग बघूया. आता हे कसं वाचायचं बाबा मग? तर बघा, हे जे काही लेटर्स आहेत तर हे वाचण्याची एक पद्धत असते. दोन कॉन्सोनंट आहेत बघा. आता तुम्हाला कॉन्सोनंट आणि स्वर सांगितलेत मी, आहे ना. जसं की बघा, ए ई I O U हे काय आहेत आपले पाच स्वर आहेत, राईट. आता हे शब्द सोडून अल्फाबेटिकल ए पासून झेड पर्यंतचे हे लेटर सोडून बाकीचे जे शब्द असतात तर ते आहेत आपले कॉन्सोनंट. ओके, हे आहेत वॉवल आणि हे आहेत कॉन्सोनंट. दोन कॉन्सोनंट जर एकत्र आले तर त्याचा जोड शब्द तयार होतो. लक्षात घ्या, मराठी वाचन करताना पण मुलांना जोड शब्द वाचताना लिहिताना ते अवघड जातो. आणि बेसिकली जर मराठीतलं पण जोड शब्द लिहिता येत नसतील तर हे पण जोड शब्द वाचायला अवघड जातं.
सो पॅरेंट्सला विनंती आहे माझी की तुमच्या मुलांना जर मराठीतले पण जोड शब्द समजत नसतील, लिहिता पण येत नसतील आणि उच्चार पण करता येत नसतील, तर पहिले मराठीचं थोडं बेसिक पक्क केलं तर जास्त बरं होईल आणि मग तुम्ही इंग्रजीकडे या. आता काही जण म्हणतात मॅडम इंग्रजीसाठी मराठीची मदत कशाला घ्या, परंतु आपण मराठी मीडियमचे आहोत. सो बहुतेक वेळेला आपण मराठीची मदत घेऊन इंग्रजी शिकतो आणि मुलांना पण याच मेथडने आपण ते शिकवलेलं असतं. सो इंग्लिश टू इंग्लिश पूर्णपणे इंग्लिश मीडियमला मुलं असतील तर त्यांची मेथडच पूर्णतः वेगळी असते. ओके, सो बघा हा झाला ए, त्याच्यानंतर बी, सी, डी हे आहेत कॉन्सोनंट, त्यानंतर ई स्वर आहे, एफ, जी, एच, पुन्हा आय आहे. ओके, त्यानंतर जे, के, एल, एम, एन, हा झाला O, P, Q, R, S, T, हा झाला U, V, W, X, Y, Z. बघा या पद्धतीनं मुलांना वॉवल कॉन्सोनंट आपण लिहून दिलेले आहेत. जर आता ह्यातले शब्द बघा, ह्याच्यातले ह्याच्यातले कोणतेही दोन शब्द जर एकत्र आले तर त्यावेळेस ते वाचन करत असताना त्याचा जोड शब्द तयार होतो. बघा कशा पद्धतीनं, सपोज आपण यातला एक बी घेतला आणि यातला एक एल घेतला, तर बघा बी एल, बी आणि एल घेतला तर हे दोन कॉन्सोनंट आहेत. कुठल्या बॉक्समधले आहेत? या बॉक्समधले आहेत. ओके, या बॉक्समधले नाहीत ते. सो आपण बघूया, आपण थोडंसं बॉक्सला वेगळ्या प्रकारे करूया. ठीक आहे, सो तुम्हाला लक्षात येईल हा तुमचा बॉक्स वॉवलचा आहे. सो मुलांना या पद्धतीनं थोडं सांगितलं तर जास्त चांगलं वाटतं. तुम्ही कलर करून पण ह्याला सांगू शकता वॉवेल लक्षात राहण्यासाठी. आता इकडे कॉन्सोनंटला वेगळा कलर करा, त्यातले दोन कॉन्सोनंट आले, हा बी आला, हा एल आला. आता हे दोन कॉन्सोनंट एकत्र आले की काय करायचं, तर बघा हा जोड शब्द तयार होतो. यावेळेस काय करायचं, हा पहिल्याचा जो उच्चार असतो तो अर्धा लिहायचा. ओके, अर्धा लिहायचा आहे. जसं की बी साठी ब येतो, पण आता ब म्हणजे याचा काना लिहिला तर तो ब पूर्ण होतो, तर हा अर्धा लिहायचा म्हणजे त्याचा उभी रेषा जी आहे ती लिहायची नाही. त्यानंतर हा एल, एलचा उच्चार ल, ल मात्र तुम्ही पूर्ण लिहायचा आहे आणि तो जोडून लिहायचा आहे. याचा उच्चार करायचा आहे ब्ल, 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 बल नाही, बल म्हणायचं नाही याला, याला बल म्हटलं की चुकलं आणि याला बल उच्चार करतात मुलं, आणि जे बिगिनर्स आहेत त्यांना पण बऱ्याच वेळेस तो अवघड जातो आणि म्हणूनच मुलांचं इंग्रजी वाचन जे आहे ते बऱ्यापैकी चुकीचे उच्चार निघतात त्यांच्याकडनं. ठीक आहे, सो या पद्धतीने वाचायचंय. मग एफ आणि एल आलेला असेल, हा एफ आणि हा एल आला, तर इथं तुम्हाला करायचा एफ मधला फ अर्धा लिहायचा आहे, बघा मी अर्धा लिहिलाय. त्याच्यानंतर एल, फ्ल. ओके, सपोज आर कंट्रोल पण वर्ड्स येतात, एकतर एल जोडलेला असतो, कुठल्याही यातल्या एका कॉन्सोनंटला एल जोडलेला असेल तर त्याचे जोडशब्द तयार होतात. त्याचबरोबर कुठल्याही एका कॉन्सोनंट सोबत आर जोडला जातो, त्याला आर कंट्रोल्ड म्हणतात, म्हणजे आरचा उच्चार जास्त असणार आहे. हे पण मुलांना करायला अवघड जातात. जसं की बघा बी आर ब्र असेल, बी आर. आता हा ब र असा नाही उच्चार करायचा ह्याचा, ह्याचा ब र असा उच्चार नाही करायचा आहे. तर हा उच्चार कसा करणार तुम्ही? ब अर्धा लिहा, हा अर्धा या पद्धतीचा असतो आणि याचा रफार जो आहे तो आपण या पद्धतीनं फोडतो. सो मुलांना हे जरूर दाखवा की आपण याचा रफार कशा पद्धतीनं काढत असतो. अजून इकडे एक्झाम्पल सांगते मी. सपोज डी आर आहे, है ना, नेहमीच आपण डी आर शब्द लिहितो पण, तर मग आता डी आर लिहायचा असेल तर याचा उच्चार कसा करायचा, तर हा ड्र असा लिहायचा असतो. सो मी तुम्हाला ते लिहून पण दाखवेल कसे कसे लिहायचे आहेत ते. तर मुलांनी ते पाठ करावेत किंवा बाय प्रॅक्टिस ते लिहून काढावेत, म्हणजे तुम्हाला हे शब्द जे आहेत ते वाचता येतील. मग आता या मेथडनी हा शब्द कसा वाचणार आपण, तर बघा या मेथडनी हा शब्द होतो पी आर प्र. आता प्र लिहिण्याची पद्धत, सगळे आर कंट्रोल जे शब्द आहेत ज्याच्यामध्ये आर येतात त्याच्या लिखाणाच्या पद्धती खूप वेगवेगळ्या आहेत बघा. तर त्या बारकाईनं जर तुम्ही समजून घेतल्या, त्याच त्याच टाईपचे जर शब्द तुम्ही सारखे सारखे घेतले तर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस होईल. सो हा आहे प्र, या पद्धतीनं लिहायचा आहे प्रूफ. आता हा शब्द कसा लिहिणार मग तुम्ही, तर हा येतो एस साठी स अर्धा, हा पी, पुन्हा आता तीन जर असतील तर पहिले दोन्ही पण अर्धे लिहायचे. ओके, बघा इथं तीन कॉन्सोनंट आहेत, एस आहे, पी आहे, एल आहे. तीन कॉन्सोनंट एकत्र आले तर पहिला अर्धा लिहायचा, दुसरा अर्धा लिहायचा आणि तिसरा पूर्ण लिहायचा. आणि मग ह्याच्यावर येईल ॲ. आणि हा एस एच सुद्धा बघा श असतो, एस एच श, आपण कालच्या व्हिडिओत सुद्धा हे सांगितलेलं आहे. आता मग इथं काय येईल, बी एल ब अर्धा आणि ल पूर्ण, डबल ओ साठी उकार ब्लू आणि एम साठी म, ब्लूम ब्लूम. उच्चार म्हणून घेणं पण खूप गरजेचं आहे जर तुमची लहान मुलं असतील. त्यानंतर हा शब्द कसा येईल तयार मग ट्र. बघा आता ही लिहायची पद्धत अशी आहे. रफार इथं या पद्धतीनं लिहिलेला आहे. बघा रफार लिहिण्याच्या ह्या पद्धती आहेत, या पद्धतीनं आपण रफार लिहितो है ना. एखादा हा काना दिलेला असेल तर या पद्धतीनं रफार फोडतो. एखादा शब्द लिहिलेला असतो तर त्या शब्दाच्या खाली आपण असा रफार फोडत असतो, किंवा आपण या पद्धतीनं हा काना आणि याच्या वर हा र, तर ह्या रच्या पद्धती आहेत. ह्या सगळे काय आहेत, र आहेत. म्हणजे कुठल्याही कॉन्सोनंटमध्ये जर आर आलेला असेल तर त्यावेळेस आपल्याला ही तरी पद्धत वापरावी लागेल, हे तरी रफार द्यावा लागेल, नाहीतर हा तरी रफार द्यावा लागेल. जसं की प्र याच्यामध्ये हा आहे ड्र किंवा ट्र है ना. तर अशा पद्धतीचा आपल्याला हे जे शब्द आहेत तर ते आपल्याला याच्यामध्ये घेता येतात, राईट. सो अशा पद्धतीचे पण आपण एक्झाम्पल सर्वच स्टेप बाय स्टेप पाहूया. सो आता बघा हा कसा वाचायचा शब्द, तर हा आहे स्ट, कारण याचा अर्ध आणि ट पूर्ण, याला उकार द्या दोन दोन ओ असल्यामुळे, त्यानंतर एल.
सो बघा, आता तुम्हाला कळालं असेल की आपला सर्वात अवघड भाग कोणता आहे. हा सर्वात अवघड भाग आहे. हा एकदा जमला, आता याचे खूप सारे वेगवेगळे उदाहरणं आहेत. हे मी ठराविक काही चार पाच उदाहरणं इथं घेतलीत. इथं जोड शब्द तीन आहेत, तर तीन तीन जोड शब्द आल्यावर मुलांना जनरली अवघड जातं. त्याचे एक्झाम्पल घेऊ आपण भरपूर. सो ते नुसते बघू नका प्लीज, विनंती आहे पुन्हा एकदा, वही पेन शिवाय बसू नका. मुलांचा अभ्यास घेताना सुद्धा, व्हिडिओ पाहताना सुद्धा वही पेन घेऊन बसा आणि प्रत्येक गोष्ट लिहा. मी पाहते तुम्ही व्हिडिओमध्ये लिंक कुठं आहे हे सांगितलेलं सुद्धा ऐकत नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐकतच नाही. जोपर्यंत एज्युकेशनल व्हिडिओज हे पूर्ण पाहिले जात नाही तोपर्यंत तुम्हाला काहीही येणार नाही. आणि एक विश्वास लक्षात घ्या माझा आणि माझ्यावर विश्वास ठेवा की जर आपले व्हिडिओ एखादी सिरीज असेल, सिरीज म्हणजे काय की त्या एका वाचनाची सिरीज असेल तर त्या वाचनाच्या सिरीजमध्ये आपले आठ नऊ दहा अकरा वीस एकवीस असे व्हिडिओ असतात. ती एक सिरीज कंप्लीट करायची म्हणजे तुम्हाला वाचन जमेल. ग्रामरच्या सिरीज आहेत आपल्या, तुम्ही ग्रामरची सिरीज करा, बेसिक ग्रामर करायचे, बेसिक ग्रामरचे पूर्ण सिरीज दररोज एक व्हिडिओ याप्रमाणे करा. सिरीज शोधण्यासाठी तुम्हाला प्लेलिस्टमध्ये जावं लागतं. आपलं चॅनल ओपन करा यूट्यूबवर जाऊन आणि चॅनलवर गेल्यावर मग प्लेलिस्ट नावाचं बटन शोधा. प्लेलिस्ट दाबल्याच्या नंतर तुम्ही फक्त वर स्क्रोल करत जा. वर स्क्रोल करत गेलात की तुम्हाला वेगवेगळ्या प्लेलिस्ट दिसतील. ग्रामरच्या आहेत, टेन्सच्या आहेत, दहावीच्या बोर्डच्या एक्झामच्या सगळ्या वेगवेगळ्या आहेत. So so many playlist are there. So तुम्ही तिथून चूज करू शकता. तुम्हाला वाचन शिकायचं असेल वाचनाचे व्हिडिओज घ्या, तुम्हाला ग्रामर शिकायचं असेल ग्रामरचा भाग घ्या अँड सो ऑन. ठीक आहे. सो या मेथडने जर गेलात तर पक्क येईल, पण you have to write it down, तुम्हाला ते लिहावंच लागेल आणि व्हिडिओ पूर्ण पाहणे this is must. Okay, he must गोष्ट आहे, हे केलंच पाहिजे, राईट. चला, टेक स्क्रीनशॉट ऑफ this. आपण पुढचे एक्झाम्पल्स घेऊया भरपूर सारे प्रॅक्टिससाठी. पहा स्टुडंट, इंग्रजी वाचनातला हा सर्वात अवघड असणारा हा भाग आहे. तो आपण अत्यंत सोप्या पद्धतीनं कसा आपल्याला वाचायचा ते आता आपण शिकणार आहोत. बघा, मी तुम्हाला काही ट्रिक्स दिल्या अगोदर, आता त्याच्या मदतीनं आपण हे कसं शिकायचं आहे ते बघा. आता पहा, पहिले तर आपण बघायचं आहे की दोन कॉन्सोनंट आपल्याला कुठे कुठे दिसतात, राईट. सो बघा, याच्यामध्ये एफ आणि एल. सो तुम्हाला कॉन्सोनंटची चांगली ओळख असायला हवी, ज्यांना समजलेलं नाहीये त्यांनी कॉन्सोनंट इथे पहा. याच्यामध्ये एफ आणि एल हे कॉन्सोनंट आलेलं आहे, हा एफ आहे, हा एल आहे. सो एफ एल हा कॉन्सोनंट आहे, त्याच्यानंतर ए हा स्वर आहे, त्यानंतर जी हा एकटाच आहे. दोन एकत्र अगदी जवळजवळ कॉन्सोनंट कोणते आले ते पाहायचे. इथे बी एल आलेले आहे, तसंच इथं एन के आलेले आहे, इथे एफ एल आलेले आहे, हा एस एच आलेला आहे. परंतु एस एच चा उच्चार दोन लेटर जरी असली तरी पण त्याचा एकच उच्चार येतो. ओके, त्यामुळे हा आपल्याला ह्या जोड शब्द यामध्ये तो बसत नाही. असे कोणते शब्द आहेत ते आपण आधी पण पाहिलं होतं. श आहे, च आहे, आहे ना, एस एच सी एच आहे, त्यानंतर टी I C H है ना, स्टिच मध्ये येतं त्या पद्धतीनं तो पण आहे स्पेलिंग. त्यानंतर टी एच थ किंवा ध असा उच्चार होणारा शब्द आहे, डब्ल्यू एच व असा उच्चार होणारा. तर असे काही शब्द आहेत की ज्यांचे दोन लेटर आहेत परंतु उच्चार एकच येतो. सो यातला हा प्रकार आहे. तर आता बघूया आपण कशा पद्धतीनं लिहायचे. पहिले आपण कॉन्सनंट दोन बघितले, आता दोन कॉन्सनंट आहेत तर पहिला काय करायचा, अर्धा लिहायचा, दुसरा पूर्ण लिहायचा आणि मग ए चा उच्चार इथं येतो ॲ. आता कदाचित तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, तुम्हाला हे उच्चार कळत नसतील, तर आपण हे स्वरांचे उच्चार घेतलेच नाही आहेत अजून, तर आपण ते स्वरांचे उच्चार नंतर घेऊ, तेव्हा समजेल की इथं ॲ का वाचला आपण. सो त्यानंतर जीचा उच्चार ग. आता इथं बी एल, सो ब अर्धा लिहा, ल पूर्ण लिहा, ॲ. त्यानंतर आता इथं एन के. आता बघा इथे पण पुन्हा दोन कॉन्सनंट एकत्र आहेत. सो मी म्हटल्याप्रमाणे ते सुरुवातीला येऊ शकतात, ते शेवटी येऊ शकतात अशा पद्धतीनं आहे ना. सो इथं पण एका शब्दात दोन ठिकाणी पण येऊ शकतात जोड शब्द, त्यामुळे मग मुलांना वाचन फार अवघड होतं. पण बघा या पद्धतीनं आपण ते सोपं करू शकतो. सो ब्लॅक, आता हा एन जो आहे तो न अर्धा लिहायचा, हा अर्धा न. मुलांना अर्धे शब्द कसे शिकवायचे ते सांगा त्यांना, अशा पद्धतीनं लिहायचे असतात. सो ब्लँक क, हा क मात्र पूर्ण लिहायचा, हा क पूर्ण. सो हा शब्द होईल ब्लँक. मराठीतलेच जोड शब्द येत नाहीत, त्यामुळे ते लिहिता पण येत नाहीत आणि त्याचा व्यवस्थित उच्चार पण करता येत नाही मुलांना. सो नक्की त्यांच्याकडनं ही प्रॅक्टिस करून घ्या. सो हा आहे बघा फ्लेश, फ्लेश, राईट. सो आता तसाच हा सी एल, सो सी हा अर्धा क लिहा, हा ल पूर्ण आणि श, एस एच चा उच्चार श. तशाच पद्धतीने इथं एस अर्धा लिहावा लागेल, एल पूर्ण लिहावा लागेल, स्लम. आता तुम्हाला समजलं असेल तर या शब्दाचा मला कमेंट बॉक्समध्ये उच्चार लिहून पाठवायचा आहे. बघूया कोण कोण करेक्ट करतं. आता बघा याच्यामध्ये मी आर कंट्रोल शब्द घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये आर आहे, बी आहे, याच्यासोबत आर आहे, एक एक कॉन्सनंट, दोन दोन कॉन्सनंट आहेत. पहिल्या कॉन्सनंट सोबत आर असलेले शब्द आहेत, तर ते कसे वाचायचे, लिहायचे कसे? तर बघा आता हा ब्र, तर आता बी, आता तुम्ही मी सांगितल्या पद्धतीनं मग कदाचित तुम्ही बी असं लिहाल, परंतु आर कंट्रोल किंवा आर असलेले शब्द लिहिण्याची मेथड थोडी वेगळी आहे, ती पण मी आता दाखवली तुम्हाला. याच्या आधी तीन प्रकारचे रफार दाखवले, ते तुम्ही जरूर पाहून घ्या अजून जर तुम्ही स्किप केला असेल व्हिडिओ. सो आता हा बी आर ब्र असा लिहायचा असतो, हाच अर्धा झाला, त्याला आपण उकार द्यायचा, इथं उकार असल्यामुळे, आणि हा म. सो मुलांना शिकवा या मेथडनी, तुम्हाला पण जमत नसेल, तुम्ही बिगिनर्स असाल तर याच मेथडनी करा. आता जी आर ग्र, ग्र या मेथडनी लिहिलेला आहे आपण. त्याच्यानंतर याला वेलांटी आहे ग्री ओ.
आता हा रफ आर बघा वेगळ्या पद्धतीनं कसा लिहिला जातो. डीचा उच्चार ड, हा आर असल्यामुळे हा रफ आर असा फोडला जातो, ड्र. सो हे र लिहिण्याच्या वेगवेगळ्या मेथड आहेत. तुम्ही मराठी मीडियमचे असाल तर या पद्धतीच्या मुलांकडनं लिहून घ्या. सो ड्रग उच्चार लिहून घेण्यापेक्षा त्यांना हे म्हणून दाखवा, ठीक आहे, कारण त्याच्यावर जास्त प्रॅक्टिस महत्वाची आहे. बी आर ब्र ब्रूम, जी आर ग्र ग्रीप, डी आर ड्र ड्रग, डी आर ड्र बी आर ब्र, या पद्धतीनं त्यांच्याकडून म्हणून घ्यायचं आहे. आता हे बघूया मग, हे तुम्हाला सहजच जमणार आहे, हो की नाही? यातला सोपा शब्द तुम्ही करा, राईट. सो बघा हा शब्द जो आहे याचा उच्चार तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका, हा पण कमेंट बॉक्समध्ये टाका. आता याच्यामध्ये बघा हा एस टी आणि आर तीन कॉन्सोनंट एकत्र आलेले आहेत. या आधीच्या एक्झाम्पलमध्ये पण मी सांगितलं की तीन कॉन्सोनंट एकत्र आले तर पहिले दोन अर्धे लिहायचे. मग जसं की स अर्धा लिहावा लागेल, हा ट पण अर्धा लिहावा लागेल. आता यालाच आपण रफार फोडतो, त्या टलाच रफार फोडायचा आहे, म्हणजे ऑटोमॅटिक तुमचा ट अर्धा होतो, म्हणून हा र इथं फोडायचा, याला म्हणायचा अर्धा ट. काही जण म्हणतील मॅडम ट तर हा पूर्ण झाला, मग तुम्ही याला अर्ध कसं म्हणायला लागलात? तर हा र याला खाली हा असा रफार फोडला की हा ट ऑटोमॅटिक अर्धा होतो. ओके, सो याच मेथडने लिहावं लागतं आपल्याला. सो हा आहे स्ट्रॉ. त्याच्यानंतर इथं एन कॉन्सोनंट आहे, जी कॉन्सोनंट आहे. मी मधले मधले स्वर सोडून देते आहे, त्याचे उच्चार सांगत नाहीये कारण ते आपण नंतर शिकणार आहोत. सो इथे येईल शब्द बघा एन, एनचा उच्चार शॉर्ट मी सांगितलं तुम्हाला, या पद्धतीने लिहून दाखवते, तुम्ही अनुस्वार पण लिहू शकता. सो एन अर्धा लिहायचा आहे कारण दोन कॉन्सोनंट आहेत, पहिला अर्धा लिहा आणि जी पूर्ण लिहा. तर हा शब्द होईल स्ट्रॉंग ग, स्ट्रॉंग. नचा उच्चार हलका करायचा असतो, स्ट्रॉंग ग, ग, स्ट्रॉ ग, स्ट्रॉंग, स्ट्रॉंग. न चा उच्चार अर्धा असेल तेव्हा असा करायचा. ओके, आपण एखाद्याला बोलल्यावर कसं म्हणतो अ, तर तशा पद्धतीचा थोडासा, ओके, पण थोडा वेगळा येईल, तो नीट बघा. या मेथडनं. सो हा या पद्धतीचा उच्चार असेल. जस्ट एक स्क्रीनशॉट कमेंट बॉक्समध्ये जे मी इथं चौकटी केलेले आहेत त्याचे मात्र मला नक्की शब्दाचे अर्थ लिहून पाठवायचे आहेत. भरपूर प्रॅक्टिस आपण घेतलेली आहे, आता भरपूर काही शब्द तुम्हाला अजून घ्यायचे आहेत जे तीन तीन येतील. सो जस्ट एक स्क्रीनशॉट. पुढील शब्द बघूया.
येस स्टुडंट, आपण आता पाहणार आहोत, प्रॅक्टिस करणार आहोत आपण. त्याचबरोबर आपण या शब्दांचा तुम्हाला घरी होमवर्क सुद्धा आपण देणार आहोत, जो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकू शकता. सो बघा, प्रत्येक ठिकाणी सर्वात प्रथम काय करायचंय तर कॉन्सनंट, दोन कॉन्सनंट कोणते आले ते अगोदर अंडरलाईन करायचे. सो इथं बघा एफ आणि आर हा कॉन्सनंट आहे, सिंगल कॉन्सनंट आहे, इथं ओ स्वर आहे. सिंगल असेल तर अंडरलाईन करू नका, डबलला करा, आपल्याला डबलचेच उच्चार घ्यायचे आहेत. सो इथं आहे जी आर, इथं आहे एस टी, इथं आहे डी आर, एन के सुद्धा आहे. इथे एस टी आर तीन आहेत, पुन्हा इथं टी सी एच तीन कॉन्सनंट दिसतील, इथे टी आर, इथं सी टी, सी आर आणि त्यानंतर एम पी, बी एल आणि सी के. हे सर्व कॉन्सोनंट आहेत, दोन दोन कॉन्सोनंट आहेत. याच पद्धतीनं बिगिनर्सने सुरुवातीला कॉन्सोनंट लिहून घ्यायचे. पालक असतील तर त्यांनी मुलांकडनं याच पद्धतीनं कॉन्सोनंट अंडरलाईन करून घ्या आणि अंडरलाईन केल्यानंतर ते उच्चार करायला लावा. नो डाऊट सुरुवातीचेच असाल तर तुम्हाला स्वरांचे उच्चार नाही शिकवल्यामुळे येणार नाही, काही हरकत नाही, फक्त याचे लिहिले तरी चालेल. एफ आर चा उच्चार काय येईल मग? फ्र. सो हा शब्द काय होईल तयार? फ्रॉ म, फ्रॉम. ओके, सो हा शब्द असा तयार होतो फ्रॉ म, राईट. हा होईल जी आर ग्र. मी तुम्हाला फक्त जोड शब्दच लिहून दाखवते, उच्चार तोंडी सांगते. सो एस टी, एस टी चा उच्चार स अर्धा, ट पूर्ण स्ट, रेस्ट, रेस्ट. वाचताना स ट दर सोडून द्यायचा आहे, रेस्ट, रेस्ट. आता हा बघा, हा डी आर चा ड्र, ए असल्यामुळे अ उच्चार येतो. एन के, एन के लिहिताना मात्र न अर्धा आणि क, तर हा शब्द होतो ड्रँक, ड्रँक. आता इथे बघा एस टी आर तीन आहे, मग दोन अर्धे लिहा, स अर्ध ट अर्ध, याला रफार फोडायचा आहे. सो हा होईल ट्र या पद्धतीने. आणि टी सी एच याच्या आधीच्या सेशन मध्ये आपण पाहिलं टी सी एच चा उच्चार करायचा आहे च, च. का? तर रिझन काही नाही, टी सी एच चा उच्चार च होतो, टी सायलेंट असतो. ओके, सो नेक्स्ट बघा टी आर ट्र आणि हा सी टी, सो याचा सी चा उच्चार इथं क होईल, क आणि टी चा उच्चार ट, क अर्ध लिहिलंय मी. सो हा शब्द होईल ट्रॅक्ट, ट्रॅक्ट. हा शब्द होईल स्ट्रेच, स्ट्रेच, ट्रॅक्ट. आणि हा शब्द होईल, आता इथे दोन जोडाक्षर दिसत आहेत बघा, हा आहे क्र. असे जोडाक्षर दिसले की मुलं अवघड होऊन जातात, त्यांना अवघड वाटतं. सो हा क्र या पद्धतीने लिहायचा आहे. हा झाला ॲ, एम आणि पी, सो हा म अर्धा आणि प पूर्ण क्रॅम्प, क्रॅम्प.
आता इथे दिसेल तुम्हाला हा ब्ल वाचता येईल, आता तुम्हाला सोपा झाला असेल, पण सी के सी के दोन्हीचा उच्चार एकत्रित क लिहायचा आहे, हे लक्षात घ्यायचंय. सो जसं आपण एस एच चा उच्चार श लिहितो, सी एच चा उच्चार च लिहितो, तसाच सी के चा उच्चार आपण क लिहायचा असतो, राईट. सो हा तुम्हाला नक्की येईल, कमेंट बॉक्समध्ये टाका मला आता हे दोन्ही तिन्ही चारही शब्द. त्यानंतर इथं तुम्हाला अंडरलाईन करूया आपण. ओके, इथे एस टी अंडरलाईन करू, एम पी पण आहे जोड शब्द, इथे एक जोड शब्द आहे, इथे एस टी जोड शब्द आहे, याच्यामध्ये सी के हा एक जोड शब्द आहे, त्याचा एकच उच्चार करायचा आहे मात्र लक्षात घ्या, स्व सॉरी <laughs> त्यानंतर सी आर, त्यानंतर बी एल आणि एम के. ओके, सो आता ह्या शब्दांचे तुम्हाला उच्चार जे आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवायचे आहेत, तुम्हाला नक्की जमतील. आणि हे जर सगळे शब्द आले तुमचे तर समजायचं की तुम्हाला आजचा सेशन जो सर्वात अवघड भाग आहे तर तो आपल्याला जमलाय. नाही जरी जमले तरी हरकत नाही, पुन्हा पुन्हा हाच व्हिडिओ काढा, या व्हिडिओतले शब्द घ्या, लिहून काढा, पाहत पाहत लिहा, न पाहता पुन्हा त्याचे उच्चार लिहून काढा, या मेथडनं करा आणि विश्वास ठेवा तुम्हाला इंग्रजी खूप पटकन वाचायला येईल. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकनचं बटन जरूर दाबा आणि हो, आपली एक इंग्रजी वाचनासोबतच दुसरी पण सिरीज चालू आहे, त्याचे व्हिडिओज आपण शनिवार आणि रविवार टाकणार आहोत. तर ती आहे इंग्लिश ग्रामरची सिरीज, ज्याच्यामध्ये आपण बेसिक इंग्रजी ग्रामर फक्त पंधरा दिवसात पूर्ण करणार आहोत. सो त्याचे सात व्हिडिओज ऑलरेडी आलेले आहेत, तीही सिरीज पाहायची असेल तर जरूर ती पूर्ण सिरीज प्लेलिस्टमधून पाहू शकता. तुम्ही जर नवीन असाल तर लाईकच्या ऐवजी आता हाईपचं बटन आलेलं आहे, सो हाईप जरूर करा. हाईप आल्याच्या नंतर पॉईंट्स दिसतात, फक्त लाईकचं बटन क्लिक करा. लाईकचं बटन क्लिक केलं की हाईपचं बटन येतं, मग हाईपचं जे बटन येईल त्याला क्लिक करा, त्याच्यावर पॉईंट्स दिसतात तुम्हाला. साडेतीनशे पॉईंट तुम्हाला जेवढे द्यावेसे वाटले तेवढे पॉईंटला फक्त क्लिक करायचे आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही रीच देण्याचा प्रयत्न करा. Thank you so much for watching. Thank you.